मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण एक सुंदर असा स्टेट हायवेजवळ farmhouseसाठी अतिशय उपयुक्त असा एक प्लॉट पाहणार आहोत. या पूर्ण प्लॉटची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन येणाऱ्या प्रॉपर्टीचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी पाहता येणार आहेत. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून सर्व प्रॉपर्टीचे येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, konkanighar या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्हाला व्हेरीफाय केलेल्या प्रॉपर्टीज आम्ही दाखवत असतो. तसेच सर्व व्यवहार हे पारदर्शक या ठिकाणी करून दिले जातात, त्यामुळे कोणत्याही प्रकारची या ठिकाणी फसवणूक होणार नाही याची पूर्ण काळजी आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी घेतली जाते. तर मित्रांनो, आज आपण जी प्रॉपर्टी पाहणार आहोत त्याची पूर्ण तुम्हाला सटीक माहिती या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, तर चला आजच्या नव्या कोऱ्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. आजची आपली प्रॉपर्टी तुमच्यासाठी खास लांजा तालुक्यातून या ठिकाणी घेऊन आलो आहे. आता आपला प्लॉट हा 1.5 एकरचा असून पूर्ण मातीचा व सपाट प्लॉट या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, आजच्या प्लॉटमध्ये तुम्ही या ठिकाणी सुंदर असं farmhouse बांधून आपलं या ठिकाणी निसर्गरम्य वातावरणामध्ये जीवन हे घालवू शकता, असा आजचा आपला हा प्लॉट आहे. मित्रांनो, आजचा आपला प्लॉट हा पूर्ण वाडी वस्तीमध्ये असून मुख्य स्टेट हायवेपासून फक्त 15 ते 20 मीटरच्या अंतरावरती आजचा आपला प्लॉट आहे. त्या स्टेट हायवेपासून या मुख्य प्लॉटला मालक या ठिकाणी अधिकृत रस्ता आपणाला मिळवून देणार आहेत. मित्रांनो, आजचा आपला हा प्लॉट तुम्ही पाहिलात तर आजूबाजूला वस्ती असणारा प्लॉट आहे. तसेच आपल्या प्लॉटला या ठिकाणी लाईट कनेक्शन उपलब्ध आहे. प्युअर मातीचा या ठिकाणी तुम्हाला प्लॉट पाहायला मिळणार आहे. तसेच पूर्ण सपाट मैदान आजचा आपला हा प्लॉट तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटपासून पंचक्रोशीची बाजारपेठ फक्त 250 ते 300 मीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळणार आहे, ज्या ठिकाणी तुम्हाला किराणा मालाची दुकानं असतील, पिठाची गिरण असेल, अशा प्रकारच्या सुविधा या ठिकाणी मिळणार आहेत. तसेच पूर्ण त्या ठिकाणी तुम्हाला हार्डवेअर असेल, वैद्यकीय सुविधा असेल, या त्या ठिकाणी तुम्हाला मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, पूर्ण कनेक्टिव्हिटी असणारा आजचा आपला प्लॉट आहे. तसेच या प्लॉटपासून 1 ते 1.5 किलोमीटरच्या अंतरावरती मोठी पंचक्रोशीची बाजारपेठ आहे, ज्या ठिकाणी तुम्हाला हार्डवेअर असेल, बँक असेल, त्या ठिकाणी वैद्यकीय मोठ्या सुविधा असेल, अशा प्रकारच्या सुविधा, आठवडा बाजार असेल, हे सर्व त्या ठिकाणी मिळणार आहे.
मित्रांनो, आजचा आपला प्लॉट खरंच सुंदर लोकेशनला या ठिकाणी तुमच्यासाठी आम्ही घेऊन आलो आहे. या ठिकाणापासून रेल्वे स्टेशन ही 4 ते 5 किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळून जाणार आहे. म्हणजेच तुम्ही रेल्वेचा प्रवास करत असाल तरीही ह्या प्लॉटवर येऊ शकता. तसेच तुम्ही कोल्हापूर मार्गे येत असाल तर कोल्हापूर आपल्या प्लॉटपासून 100 किलोमीटरच्या आतमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. पूर्ण वाडी वस्तीमध्ये स्टेट हायवेजवळ तुम्हाला प्लॉट मिळणार आहे. पूर्ण मोठी वर्दळ असणारा हा स्टेट हायवे आहे. मित्रांनो, ह्या प्लॉटचा वापर तुम्ही तुमच्या व्यावसायिकदृष्ट्याही करू शकता, ज्यामध्ये तुम्ही आपली काजू फॅक्टरी असेल किंवा इतर प्रकारची कोणतीही लघु उद्योग या ठिकाणी खोलून तुम्ही या कनेक्टिव्हिटीचा वापर करू शकता. कारण लांजा शहरही ह्या ठिकाणावरून जवळ आहे. तसेच तुम्ही ह्या ठिकाणावरून राजापूर साईडला जाऊ शकता. तसेच तुम्ही दाभोळे साईडलाही या ठिकाणावरून जाऊ शकता. लांजा बाजारपेठ तसेच मुंबई गोवा हायवे आपल्या प्लॉटपासून ह्या ठिकाणावरून 10 ते 12 किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळणार आहे. तसेच तुम्ही शॉर्टकट ह्या ठिकाणी संगमेश्वर, साखरपा ह्या भागाने येणार असाल तर लवकरात लवकर आपल्या प्लॉटवर मुंबईतून येत असाल तर पोहोचू शकता. मित्रांनो, आजचा आपला पूर्ण प्लॉट हा मातीचा असून यामध्ये तुम्ही बोरवेल केल्यास, विहीर केल्यास तुम्हाला 30 ते 40 फुटावर बारमाही पाणी या ठिकाणी मिळून जाणार आहे. त्यामुळे ह्या भागात भरपूर असं पाणी तुम्हाला बारमाही मिळून जातं. लाईट कनेक्शन आपल्या प्लॉटला उपलब्ध आहे. तसेच बहुतेकसा क्लीन आणि सपाट प्लॉट आहे, त्याच्यामुळे डेव्हलपिंग खर्चही तुम्हाला या ठिकाणी कमी येणार आहे. वाडी वस्तीमध्ये असल्यामुळे या ठिकाणी तुम्ही तुमचा farmhouse बनवू शकता किंवा तुम्ही या ठिकाणी लागवड करून सुंदर अशी आंबा काजूची बागही या ठिकाणी बनवू शकता. असा आजचा आपला हा प्लॉट आहे. मित्रांनो, आजचा आपला प्लॉट टायटल क्लिअर म्हणजे वर्ग 1ची जमीन असून स्वतंत्र सातबारा, स्वतंत्र नकाशा असणारी आजची आपली ही जमीन आहे. म्हणजेच ही जमीन खरेदी करताना आपणाला कोणत्याही प्रकारची अडचण ह्या ठिकाणी येणार नाही. मित्रांनो, आजचा आपला हा प्लॉट तुम्ही पाहिला तर या ठिकाणी तुम्हाला पूर्ण मातीचा प्लॉट मिळणार आहे. म्हणजेच कुठेही कातळ भाग किंवा या ठिकाणी खडकाळ भाग ह्या प्लॉटला मिळणार नाही आणि सपाट भाग हा तुम्हाला मिळून जाणार आहे. आजूबाजूला पाहिला तर मोठमोठ्या आंब्याच्या बागा, काजूच्या बागा तुम्हाला या प्लॉटच्या आजूबाजूला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, अशा सुंदर प्रॉपर्टीला तुम्ही नक्कीच भेट देऊ शकता आणि या ठिकाणी हा प्लॉट आवडल्यास तुम्ही आमच्याकडून तो परचेस करू शकता. आजच्या आपल्या या प्लॉटची किंमत पूर्ण 1.5 एकरची किंमत मालकाने या ठिकाणी 20 लाख रुपये सांगितले आहे. तर नक्कीच बजेटमधला या ठिकाणी स्टेट हायवे जवळचा प्लॉट तुम्हाला या रेटमध्ये मिळणार आहे, ज्याचा तुम्ही उपयोग हा व्यावसायिकदृष्ट्या farmhouseसाठी, आपल्या बागेसाठी अशा प्रकारे करू शकता. असा आजचा आपला हा प्लॉट आहे. तर मित्रांनो, अशा सुंदर प्रॉपर्टीला भेट देण्यासाठी आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करून आपलं व्हिजिट बुकिंग या ठिकाणी करू शकता.
तसेच konkanighar या चॅनलच्या माध्यमातून जे प्रॉपर्टीचे व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो ते तुम्हाला आवडत असतील तर त्यांना लाईक करा, आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये त्यांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा नवनवीन प्रॉपर्टी आमच्या चॅनलच्या माध्यमातून घरबसल्या पाहता येतील आणि आवडल्यास त्या परचेसही करता येतील. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन, तीही फक्त तुमच्यासाठी तुमच्या हक्काच्या चॅनलवर म्हणजेच konkanighar या चॅनलवर. तुर्तास तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.